500 सबस्क्रायबर झाले की चॅनल लगेच मॉनिटाईज होईल आणि तुम्ही पैसे कमवू शकता. ही जी यूट्यूबची अपडेट आहे ती खरंच रिअलिटीमध्ये योग्य आहे का, किंवा खरंच यूट्यूब तुम्हाला 500 सबस्क्रायबर झाल्या झाल्या पैसे देतं का? याच विषयाशी रिलेटेड आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नेमकं 500 सबस्क्रायबर झाल्या झाल्या यूट्यूब तुम्हाला पैसे देतं की दुसरं काही देतं, आणि पैसे देतं तर नेमकं किती पैसे देतं? तर चला सुरू करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या शेवटी जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला पण अजिबात विसरू नका. तुमच्या मनात पण नक्कीच कधी ना कधी असं आलं असेल की 500 सबस्क्रायबर कंप्लीट करूया, 3000 घंटे वॉच टाइम कंप्लीट करूया, आपल्या लगेच चॅनल मॉनिटाईज होऊन जाईल आणि यूट्यूबचे पेमेंट पण सुरू होईल. पण असं नसतं. हा जो क्रायटेरिया आहे 3000 घंटे वॉच टाइम आणि 500 सबस्क्रायबरचा, हा यूट्यूबने तुमच्यावरचा भार थोडासा कमी करण्यासाठी केलेला एक प्रयत्न आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर जेव्हा आपल्याला एक मोठं टार्गेट भेटतं की 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे, 4000 घंटे वॉच टाइम कंप्लीट करायचंय, त्यासाठी कुठे ना कुठे तुम्हाला एक प्रोत्साहन म्हणून यूट्यूबने एक पाऊल उचललेलं की यांचा 4000 घंटे वॉच टाइम नको बाबा, तुम्ही 3000 घंटेच करा आणि 1000 सबस्क्रायबर करण्याच्या ऐवजी तुम्ही फक्त 500 सबस्क्रायबर करा. असा हा यूट्यूबचा क्रायटेरिया आहे हाफ मॉनिटायझेशनचा. आता इथे घडतं असं की हाफ मॉनिटायझेशन करायचं असेल तुमच्या चॅनलला तर तुम्हाला त्यावर 3000 घंटे वॉच टाइम कंप्लीट करावं लागेल, 500 सबस्क्रायबर कंप्लीट करावं लागतील किंवा 3 मिलियन व्ह्यू जेव्हापासून तुम्ही व्हिडिओ बनवत आहात त्या दिवसापासून ते येणाऱ्या 90 दिवसांपर्यंत म्हणजेच 3 महिन्यांमध्ये तुम्हाला 3 मिलियन व्ह्यू तुमच्या शॉर्ट व्हिडिओवर आले पाहिजे. 3 मिलियन म्हणजे 30 लाख व्ह्यू. हा जो क्रायटेरिया आहे जेवढा आपल्याला सोपा वाटतो तेवढा सोपा क्रायटेरिया नाहीये. तर हा क्रायटेरिया पूर्ण केल्यानंतरच तुमचं चॅनल हाफ मॉनिटायझेशन मध्ये जाऊ शकतं. आता हाफ मॉनिटायझेशन म्हणजे नक्की काय, तर जेव्हा तुमचं चॅनल हाफ मॉनिटाईज होतं तेव्हा तुमच्या चॅनलवर दोन फीचर्स अवेलेबल होतात, इनॅबल होऊन जातात. ते दोन फीचर्स म्हणजे मेंबरशिप आणि सुपर thanks. आता हे नेमकं मेंबरशिप म्हणजे काय, तर जेव्हा आपलं चॅनल हाफ मॉनिटायझेशन मध्ये जातं तेव्हा आपल्या चॅनलवर एक बटन अवेलेबल होतं. त्या बटनाचं नाव आहे जॉईन म्हणून. त्या जॉईन बटनावर क्लिक करून जर लोकांनी तुम्हाला 199 रुपये पर मंथ सेंड केले तर तुम्ही त्यांच्यासाठी कधी कधी लाईव्ह जाऊ शकता. त्यांचे जे कमेंट्स आहेत ते हायलाइटेड दिसणार तुम्हाला. त्यांच्या कमेंटच्या समोर, त्यांच्या नावासमोर एक बॅच दिसणार की हा तुमचा मेंबर आहे म्हणून. तर हे एक्स्ट्रा जे फीचर्स असतात हे इनॅबल होतात जेव्हा तुम्ही हाफ मॉनिटायझेशनच्या क्रायटेरियामध्ये जाता, मेंबरशिपचं बटन येतं तुमच्याजवळ. आणि दुसरा म्हणजे Super thanks. तर सुपर thanks ही एक असं आहे की तुमचा व्हिडिओ खूप लोकांना आवडलाय, खूप जास्त, ते एवढे खुश झालेत व्हिडिओ बघून की त्यांना तुम्हाला काहीतरी गिफ्ट द्यायचंय. तर गिफ्ट म्हणा किंवा एक डोनेशन म्हणा, तेच सुपर thanks मधून आपण देऊ शकतो. सुपर thanks मधून लोक तुम्हाला पैसे सेंड करू शकतात. तर हे दोन फीचर्स अवेलेबल होतात जेव्हा तुमचं चॅनल हाफ मॉनिटायझेशन मध्ये जातं. पण जेव्हा लोक मेंबरशिप घेतात, तुम्हाला असं खरंच वाटतं का लोक आज YouTubeवर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे, असा एकही प्रश्न नाहीये की त्याचं उत्तर YouTubeवर नाही भेटणार म्हणून. आणि लोक विनाकारण वेस्ट पैसा कशासाठी घालतील? त्यातल्या त्यात तुमचं जर चॅनल काहीतरी शिकवणारं असेल, एज्युकेशनल चॅनल असेल, तरच ते लोक तुमची मेंबरशिप घेतात. नाहीतर तुम्ही एंटरटेनमेंट चॅनल आहे तुमचं, सपोज तुमचं चॅनल व्लॉगिंगचं आहे, सपोज तुमचं चॅनल कॉमेडीचं आहे, तर त्या चॅनलवर मेंबरशिप घेऊन काय फायदा आहे त्या लोकांचा? काहीच नाही, राईट? तर ते लोक का घेतील तुमच्या चॅनलवर मेंबरशिप? मेंबरशिप लोक तेव्हाच घेतात जेव्हा त्यांना तुमचा व्हिडिओ आवडला किंवा एज्युकेशनल आहे, त्यांना तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत, तुमच्याकडून काही त्यांना गायडन्स हवा आहे, जे सहसा YouTubeवर होत नाही. जेव्हा लोक मेंबरशिप घेतात, जर त्यांचे काही प्रश्न असतील तर तुम्ही त्यांच्यासाठी लाईव्ह जाऊ शकता. तर ही जी गोष्ट आहे मेंबरशिप घेणे, ही फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांच्याकडे एज्युकेशनल चॅनल आहे, जे काहीतरी शिकवतात आणि ज्यामधून काहीतरी लोकांना शिकायला भेटतं, त्यांना प्रश्न पडतात आणि नंतर लोकांना प्रश्न विचारायचे असतील तर ते तुमची मेंबरशिप घेऊन पर्सनली तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. अदरवाईज जर तुमचं चॅनल कॉमेडी असेल, एंटरटेनमेंट असेल, व्लॉगिंग असेल तर लोक मेंबरशिप घेणार नाही. तर मग या हाफ मॉनिटायझेशनचा फायदा काय आहे? काहीच नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर एवढेच आहे की हाफ मॉनिटायझेशन झाल्यानंतर तुम्ही एकही रुपया कमवू शकत नाही जर तुमचं एज्युकेशनल चॅनल नसेल तर. आणि एज्युकेशनल चॅनल असलं तरीही मी असे भरपूर बघितलेले आहेत किंवा ऐकलेले आहेत लोकांचे पॉडकास्ट वगैरे, तर त्यामध्ये ते लोक सांगतात त्यांचे फॉलोवर 5-5, 6-6 लाख फॉलोवर असून सुद्धा त्यांचे मेंबर किती असतात मेंबरशिप घेतलेले माहिती आहे? फक्त 150, 100 ते 150 लोक असतात आणि त्यातून ते लोक 2 ते 3 हजार रुपये कमवतात. असो, तर शेवटी एवढं सांगेल की हाफ मॉनिटायझेशन म्हणजे करा तुम्ही, त्यात हे नाहीये की हाफ मॉनिटायझेशन झालं ऑब्व्हियसली खुशी तर भेटणारच की एवढा क्रायटेरिया आपण कंप्लीट केलाय. पण असं समजू नका की हाफ मॉनिटायझेशन झाल्या झाल्याच तुम्हाला YouTube payment देईल किंवा YouTube कडनं तुम्हाला पेमेंट सुरू होईल, तर असं काहीही नसतं. हाफ मॉनिटायझेशन झाल्यानंतर तुम्ही लगेचच समोरचा क्रायटेरिया पूर्ण करण्याच्या मागे लागा. अजिबात इनकन्सिस्टन्सी व्हिडिओमध्ये बाळगू नका. कन्सिस्टंट राहिले तर क्रायटेरिया सुद्धा लवकरच पूर्ण होऊ शकतो आणि तुमचं YouTubeचं पेमेंट पण लगेचच सुरू होऊ शकतं जेव्हा तुमच्या चॅनलवर फुल मॉनिटायझेशन होतं.
तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करायला अजिबात विसरू नका, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. Thank you for watching this video. Bye.